रसिकांचे बालासाहेब नाट्य मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. तरी आज आम्ही आपल्या समोर सादर करीत आहोत अप्सरा आली. तसेच तुम्ही जशी परवाच्या दिवशी आम्हाला शेवटपर्यंत साथ दिली, तशी आज साथ आणि दाद दोन्ही द्या. तरी नाटकाचा आशय पुढील प्रमाणे. वर वाईट नजर ठेवणारा, कोणत्याही भल्याबुऱ्या मार्गाने लाच घेऊन आपले काम करून घेणारा आणि त्याच्या विरोधात खंबीरपणे उभा ठाकलेला मानसिंग, तसेच या दोघांच्या मागे हात धुवून लागलेले दोन इमानदार पोलीस आणि ईशा, शिवा, संभा आणि मारवाडी यांची क्षणाक्षणाला खिळवून ठेवणे.
मोहित्या मागे सरक, मोहित्या मागे सरक, इकडे सरक ना मागे.
तरी सादर करीत आहोत आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने अप्सरा आली, अप्सरा आली, अप्सरा आली. सरपंच अन्यायी, अत्याचारी, स्त्रियांवर वाकडी नजर ठेवणारा व गावाला लुटून स्वतःचा खिसा भरणारा एक हरामखोर सरपंच आणि पात्र साकारत आहे शंकर राजाराम गावंडे.
पाचा इकडे सरक, इकडे सरक. अरे आडी बैस नाही, आडी बैस ना, आडी बैस ना रे.
सानी, तू या गुलाबाचं फुल आहे, ते फुल उमल्याशिवाय माझ्या जीवाला चैन पडणार नाही. <laughs> सानी, नाही तुला या मांडीवर नाचवले तर नावाचा सरपंच सांगणार नाही.
काय खतरनाक आहे बाप्पा. मानसिंग एक तरुण तडफदार सरपंचाच्या अन्यायाला वाचा फोडणारा आणि गोरगरिबांना त्यांच्या तावडीतून सोडवणारा अर्थात मानसिंग आणि पात्र साकार करीत आहे हर्षल समाधान सुरळकर.
तुझा परमो धर्म, तुझा परमो धर्म.
माणसाची शिकार करणारा नरभक्षक का? अरे तू नरभक्षक असला तरी मी वनराज आहे, वनराज. तुझी शिकार करायला मी कमी पडणार नाही. सरपंच, लक्षात ठेव, तुझी गाठी टाकू मानसिक जे आहे.
जबरदस्त.
अरे नको मारा.
त्याच्या पुढे किशा नावी सर्वांचं ऐकून घेणारा आणि सरपंचाला जाऊन सांगणारा म्हणजे आग लागा, सर्वांच्या शेंड्या हातात ठेवणारा अर्थात किशा नावी आणि पात्र साकार करीत आहेत जीवन संजय घुले.
शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव, शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव. आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव
राम राम मंडळी, राम राम. मी आपल्या गावचा किशन हवे. वस्तारा चालवा पुऱ्या महाराष्ट्रात कोणी माझा हात धरणार नाही. असा फुल तिरवा तसा मी वस्तारा चालवतो. आपल्याकडे तारीख 5 कटिंग 40 या मागे आहे नंबर आहे. पहिला नंबर परत बाबाचा, दुसरा नंबर पप्पू बारच्याचा. या मागे आला बाबूराव.
मस्त रे किशा. तसेच समोर मारवाडी, बाईसाठी वेडा झालेला आणि बाईवर पैसे उधळणारा, अहो घरची बाई सोडून चांदणी बाईच्या मागे मागे लाळ घोटाळ्यात फिरणारा मारवाडी आणि पात्र साकार करीत आहेत रवींद्र छगन सुरळकर.
बाईला पाहिला तेव्हापासून आमच्या डोळ्याला डोळा नाही. जेवाया बसलं की बाई ताटात दिसते, पाणी प्यायला गेले की बाई पाण्यात दिसते.
इन्स्पेक्टर, सरपंचाच्या अन्यायाला वाचा फोडणारा आणि मानसिंगला रोखून ठेवणारा एक इमानदार इन्स्पेक्टर आणि पात्र साकार करीत आहेत पवन संजय थुबे.
पण सत्य फार पडद्यात राहत नाही, एक दिवस समोर येणारच. आणि तू कितीही वाचला तरी माझ्यापासून वाचणार नाही. आता माझी सटकली.
गण्या, एक लग्नासाठी वेडा झालेला तरुण, बाईच्या मागे लागलेला आणि सरपंचाच्या पुढे हाजी हाजी करणारा आणि पात्र साकार करीत आहेत पवन अर्जुन चिकटे.
बाबा लगेच, बाबा लगेच, डिंचांग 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 डिंचांग, नवऱ्याला यायची भाजी, ए नवऱ्याला यायची. भाऊले, ओ भाऊ, भाऊ मायला दिंदळून गेला, भाऊले मला दिंदळून गेला, भाऊले मला दिंदळून गेला, भाऊले दिंदळून गेला नाही,
अरे माझं पोरगी नाही, अरे कुठून तुला पोरगी
घालून गेला तली बी, घालून गेला तली बी. कले मला मला दिंदळून गेला नाही, मला दिंदळून गेला नाही. आता काय करून देत नाही का मग?
नाही, मी करून देत.
कले
समोर बत्ताशा, बाईला साथ देणारा आणि तमाशात नाच करणारा, नाचकाम करणारा बत्ताशा आणि पात्र साकार करीत आहे सुजित प्रवीण घुले.
राम राम मंडळी, राम राम. या दीड हाताच्या देहाला बताशा म्हणतात. असं काय बघतोय? मला कसं तरी होतंय ना.
असणारा पण इमानदारीला जागणारा, सरपंचाला बेड्या घालून त्याला तुरुंगात पाठवणारा हवालदार आणि पात्र साकार करीत आहेत बजरंग सुनील बोरसे.
राम राम मंडळी, मी सखाराम हवालदार. च्या आईला मी पत्ता सोडला, दारू सोडली, बाई सोडली, पण पैशाचा लाभ काही सुटला. आईला सरपंच, अहो सरपंच, अहो सरपंच, अहो येता का? अहो 50,000ची लाईन लावायची उद्यासाठी. सरपंच, सरपंच काही येईना, जातो.
त्यानंतर शिवा, संभा आणि संभाची मुलगी सगुणा, तमाशातील दोन सोंगाडे आणि बायकोच्या त्रासाला कंटाळलेले धमाल विनोदी कलाकार आणि संभाची ग्रॅज्युएट मुलगी अर्थात शिवा, संभा आणि सगुणा आणि पात्र साकार करीत आहेत सागर वेडुबा पालोदे, शुभम कडुबा सुरळकर आणि भावेश ज्ञानेश्वर सुरळकर अर्थात वेडू कडू यांची जोडी.
ओ मेरे भैया दे दारू, दे दारू, दे दारू, मुंह से लगा के बोतल पीने दे दारू. बड़े दिनों के बाद मिली है ये दारू, दे दारू, दे दारू, बड़े दिनों के बाद मिली है ये दारू. अरे होश रहे ना बाकी साकी दे दारू, दे दारू, दे दारू, ओ मेरे भैया दे दारू.
अरे बापा, हे बायको नुसती मारते, नुसती मारते रे बापा बापा.
अरे बायको नुसती मारते, मी बायको डायरेक्ट डोकं मोडते.
हा? अरे बापा,
पाच टाके पडले, पाच टाके रे भो. काय सांगू तुले?
लय वाईट समस्या. अरे असं जीवन जगण्यापेक्षा मेले रे बरे.
वा वा वा.
असं जीवन जगण्यापेक्षा मेले रे बरे, पण त्या अगोदर थोडीशी पिले रे बरे.
अरे बाबा, माझ्या अंत्ययात्रेत सगळे शुद्धीत असलेले बरे. माझ्या अंत्ययात्रेत सगळे शुद्धीत असलेले बरे, पण मात्र चार खांदेकरी पिलेले बरे.
गावातील लोक म्हणतील बरा मेला, गावातील लोक म्हणतील बरा मेला, पण चार खांदे माझे साथीदार गेला म्हणतील.
बरा मेला.
अरे अरे
बाबा, माझं लगीन करून द्या.
तिच्यात असं लोण नाही मामांगे. आता काय सांगा, एवढी हँडसम हॉट कोणी मिळली तर काय सांगा बापा. जाऊ बापा, इले पोरगी पाहतो मी, पोरगी पाहतो.
नाही तर नाही माय मामी.
मागे आहे बरं तो.
हा, मी पाहतो रे भाऊ.
बापरे, भयंकर होतं हे दोघं. आणि त्याच्यानंतर शिवाची बायको शांताबाई, नवऱ्याच्या त्रासाला वैतागलेली, संशयित नजरेतून वाचणारी धमाल विनोदी बाई अर्थात शिवाची बायको आणि पात्र साकार करीत आहेत शैलेश पांडुरंग सुरळकर.
अरे बाबा, बंद कर, बंद कर. किती वाजव तू? काय सांगायचं, काय सांगू? जाऊ दे आता, काही सांगतच नाही मी. येते मी नंतर.
पुढे चांदणी, सरपंचाच्या त्रासाला कंटाळून मानसिंगला संकटात साथ देणारी एक सुंदर तमासगिरी आणि म्हणजे चांदणी आणि पात्र साकार करीत आहेत करण जगन्नाथ पाटील.
सरपंच, मी कोण? कोण मी? पायात चाळ बांधून बोर्डावर नाचणारी मी, हात वारी करीत डोळे बोट नाचणारी मी, आद्यासारख्या लांडग्यांच्या पुढे हसत नाचणारी मी, सर्वांच्या नजरेने भावली पण मन हृदय भावना नसणारी भावली मी.
तरी या नाटकाचा पात्रपरिचय संपवून लवकरच नाटकाला सुरुवात करत आहोत. पात्रपरिचय जर इतका दणदणीत झाला तर नाटक किती जोरात असेल. तर तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत आम्हाला साथ द्यावी. आणि ही कलाकार मंडळी सगळी आपलीच लेकरं आहेत. जर त्यांच्या तोंडून एखादा वेडावाकडा शब्द निघाला तर तो आपण मोठ्या मनाने त्यांची चूक पोटात घालून घ्यायची, एवढंच सांगतो आणि लवकरच नाटकाला सुरुवात करतो. नाटकाचं नाव आहे अप्सरा आली.